महाराज की. महाराष्ट्र कार्याध्यक्ष करताना आता माननीय राजेंद्र भैया राठोड यांची नियुक्ती वेळीच राजेंद्र भैया राठोड निश्चितच आम्हाला सर्व ऊर्जा.
ए धीरज.
जाओ इधर आओ, जल्दी जल्दी से.
सर, आपले राज्य कार्याध्यक्षपदी निवड झाली तर काय म्हणाल?
आज माझी राज्याची कार्याध्यक्षपदी निवड झालेली आहे आणि मला बंजारा समाजामध्ये या संघटनेमध्ये काम करायला इच्छा होती माझी, ते माझी इच्छा आज कंप्लीट झाली आणि मला या राज्यामध्ये काम करण्यासाठी संधी संधी दिलेली आहे. मी त्या संधीचं सोनं बिलकुल करेन.
राजूभाऊ, एवढा मोठा कार्यक्रम होत आहे, काय काय फलित ठरणार आहे या कार्यक्रमाचं भविष्यात?
या कार्यक्रमाचं फलित असं ठरलं, आरक्षणाविषयी काही मुद्दे मांडले त्यांनी डी सी साहेबांनी, तर हे जे आरक्षण आहे आम्हाला ते एन टीमध्ये, व्ही जे एन टीमधून बाबा एस टीमध्ये जाण्यासाठी जो विषय आहे तो सगळ्यांना घेऊन आर आरक्षणाविषयी लढा उभा करायचा आहे.
यासाठी तुम्ही शासन दरबारी काय भूमिका मांडणार?
आम्ही शासन दरबारी हे स- जन आंदोलन उभा करून आम्ही शासन दरबारी मागू आरक्षण मागू.
धन्यवाद.